और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat न्यूज चॅनलतर्फे आपणा सर्वांचं स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ग क्षेत्रीय कार्यालयाकडून अनेक दिवसांपासून पथारी, हातगाडी, टपरीधारकांवर अन्यायकारक कारवाई करण्यात येऊन त्यांचे साहित्य जप्त करून भारतीय संविधानाने दिलेला त्यांचा रोजगाराचा अधिकार हिरावला जात आहे. पथविक्रेता कायद्याची अंमलबजावणी होत नाही, तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशांचाही भंग होत आहे. पथविक्रेत्यांना कायदेशीर संरक्षण मिळावे या व या व इतर मागण्यांसाठी फेरीवाला आक्रोश बेमुदत उपोषण मंगळवार दिनांक अठरा मार्च वीसशे पंचवीस पासून ग क्षेत्रीय कार्यालय थेरगाव येथे महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघाचे कामगार नेते काशीनाथ नखाते, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र फे फेरीवाला क्रांती महासंघ यांच्यातर्फे करण्यात येत आहे. उपोषण यावेळी उपोषणकर्ते अक्का लोंढे, मंगल श्रीराम, जरीना शेख, राजेंद्र कुटकर, सलीम डांगे, नौशाद मणियार, नवनाथ जगताप हे बेमुदत उपोषण करत आहेत.
शासन पे अरे काठी लेके, अरे कुल्हाड़ी लेके, अरे इस शासन पे, अरे दुष्ट शासन पे, अरे भ्रष्टाचार अधिकारियों पे, अरे बोल मेरी मावशी, अरे बोल मेरी काकू, अरे बोल मेरी काकी, अरे बोल मेरे काका, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल।
लोकशाही मार्गाने लोकशाही मार्गाने गेल्या अनेक दिवसापासून आपल्यावरती जो अन्यायकारक कारवाई होत आहे, जो अन्यायकारक आपला व्यवसाय चिरडण्याचा, व्यवसायाचे साधन चिरडण्याचा प्रयत्न होत आहे, त्याच्या निषेधार्थ म्हणून आणि भारतीच्या भारताच्या संसदेने भारताच्या संसदेने दोन हजार चौदा मध्ये जो कायदा केला, Street Vendors Protection of Livelihood and Regulation of Street Vending, या कायद्याची अंमलबजावणी करून आम्हाला आमच्या हक्काचं द्या. आमचे विक्रेते, आमचे पथारीधारक, हातगाडीधारक, स्टॉलधारक, ताई माई यांच्या हक्काचं मिळालं पाहिजे. बेकायदेशीरपणे दंडुकेशाहीनं, दादागिरीनं महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सच्या ड्रेसमधील त्या जवानाकडून दंडुकेशाही पद्धतीनं शिवीगाळ करून, आमच्या महिलांना अवमान शब्द वापरून वागणूक करून त्यांना धक्काबुक्की करून कारवाई करण्याचा जो प्रयत्न होत आहे त्याचा निषेध आम्ही करत आहोत. कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, आमच्या हक्काचं मिळालं पाहिजे, म्हणून तुम्ही आम्ही आज आजच्यापासून या ठिकाणी बेमुदत उपोषणासाठी बसलेलो आहोत. आपण शांततेच्या मार्गाने हे आंदोलन करणार आहोत. आपण वेगळं काही मागत नाही. आपण अधिकारी असेल, कर्मचारी असेल, त्यांच्या स्वतःच द्या, त्यांच्या हिताचं द्या, आम्हाला असं म्हणायचंच नाही. भारतीय संविधानाने कायदा केलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाने, राज्य शासनाने त्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश सगळीकडे दिलेले आहेत, तेच आम्हाला पाहिजे आणि ते मिळाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, अशा प्रकारचा आपल्या सगळ्यांचा आजचा संकल्प आहे. आपल्या सर्वांना जोरदार जिंदाबाद करू. आपण सर्वांची भाषणे होतील या ठिकाणी आणि आपण लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने हे आंदोलन आपलं बेमुदत असंच चालू ठेवणार आहोत.
आम्ही डांगे चौकात करते, भाजीचा धंदा आहे.
हा, थांबा जरा. हा, तुमचं नाव सांगा.
जरीना जरीना शिराज शेख. आणि डांगे चौकात व्यवसाय आहे भाजीचा. आमच्या रोडवरच फोटो काढून नेलेत त्यांनी, आम्हाला लायसन देतो म्हणून. आम्हाला काही लायसन दिलेलं नाही त्यांनी. काय आणि असे हात ह्या गाड्या आल्या ना पालिकेच्या की आम्हाला डायरेक्ट अशा दुसऱ्या देऊ देऊ मारतीत, लेकरांना सुद्धा मारतीत, बारीक बारीक लेकरं सुद्धा बघत नाहीत ते, लेकरांना सुद्धा मारतात काठ्यानी आणि बाजूला सारखा म्हणतात आम्हाला लायसन लायसन पिळकुटे करा आणि टाकून द्या म्हणतात डायरेक्ट, पिळकुटे करा आणि टाकून द्या, आम्हाला लायसन दाखवू नका, लायसनचा हक्क दाखवू नका, लायसन तुम्हाला त्याच्यासाठी दिलेलं नाहीये. काय तिकडे जायचं नगरपालिकेत, तुमच्या कोण तुमचा नेता आहे त्यांच्याकडे जा, तिथं लायसन दाखवा, आम्हाला लायसन दाखवू नका, आमचा आम्हाला अधिकार गाजवू नका इथं. आणि जास्त आवाजात बोलायचं नाही, खाली आवाजात बोलायचं. आम्ही तर बोलतच नाही. आणि एकाचे दोन सांगतात, कामाला जाता जाता सुद्धा प- फिरून येतात गाड्या घेऊन साध्या ड्रेसवर, आणि डायरेक्ट येऊन समोर, रात्री पण समोर येऊन उभं राहिले डायरेक्ट, उचला इथं कुणीच बसाय सांगितलं. मग मागं सरून बसू का सर? आम्ही मागं पाया पडून सांगतो, आम्ही विनंती करून सांगतो त्यांची, पण रडतो तरी पण हाता बाजूला, अजिबात बोलायचं नाही तिथं, ऐकतं पण जा वर जा, आम्हाला बोलायचं नाही, तिकडे जा, काय पण सांगतात ते आम्हाला, काय पण आश्वासन देतात काही बी, पण आम्हाला काहीच बोलून देत नाही पुढचं. काय मारतात डायरेक्ट, माल उचलून नेत्यात, असे माल टेकवले, झाकून ठेवलेले माल कुठे आहेत म्हणतात, दाखवा दाखवा माल कुठे आहेत, कुठं दाखवायची माल, आम्हाला कुठं असं टेकून सुद्धा देत नाहीत, आम्हाला माल सुद्धा टेकून देत नाही. कुत्र्यावानी जिंदगी आमची, कुत्र्याच्या कुत्र्याच्या पलीकडे जिंदगी, माणसाची जिंदगी काय आम्हाला कुत्र्याच्या पलीकडे जिंदगी, जगायचं मुश्किल केलं यांनी आम्हाला. आज तीन महिने झाले आमची ही हालत आहे. काय माल आणले की आमच्या आमच्या कचरकुंड्या सुद्धा टाकून देत नाही, कचरकुंड्या सुद्धा टाकून देत नाही, एवढी बेकार हालत केली यांनी. काय कचरकुंड्या सुद्धा टाकायचं नाही, कुठं टाकायचं तरी कुठं राहिलेली माल.
काय आणि बसायचंच नाही म्हणते तिथं अधिकार तुम्हाला कोण चुटकीभर सुद्धा जागा नाही म्हणते ती तुम्हाला चुटकीभर डांगे चौकात थाराच नाही. चूल बंद करू तुमची चूल कशी चूल बंद करणार, काय करणार चूल बंद करू? हा पिंजरा आणू आम्ही तुम्हाला, पोलीस बोलू, काय बी काय बी भीती दाखवतात आम्हाला. आणि आम्ही कुत्र्यावानी पळतोय, घेऊ घेऊ पळ पळतोय तरी आमच्या मागे पळते ती. ठेव खाली माल, ए ठेव म्हणलं ना तुला खाली माल, असे हात करू करू दांडे दाखवू दाखवू. हा माणसाला पोरांना मारलंय, आमच्या पोरांना मारलंय मागच्या महिन्यात. काय आणि हो का अशा दांड्यानी काट्यानी त्या म- येतात ना लेडीज, त्या अशा काट्यानी माणसं पण ए सर म्हणलं ना तुला धर इकडे हात ठेव खाली, ठेव खाली माल, अशी करतात. हलूनच देत नाही ते आम्हाला, असं मालाला सुद्धा हात लावून देत नाहीत, मालाला सुद्धा. काय खाली ठेव म्हणलं की खाली ठेवायचं. अहो घरचे काय बोलतात, इतके बोलतात ना हे की विचारायचंच नाही त्यांचं बोलणं. काय इतकं लिमिट मध्ये चाललंय. तीन महिने झाले आमचं, त्यांनी म्हणलं ना चूल बंद करतो, चूल बंद करायचीच प- त्यांनी आणली आम्हाला. काय खाणार काय, करणार काय? कुणाच्या नवरे दारू पित्या, कुणाच्या लेकरा सांभाळत नाहीत, किती काय काय हालत आहे आमची. हं? काय सांगणार आहे? हा नवरे बेवडे आहेत, कुणाचा लेक नाही, कुणाचा लेक मेलाय, कुणाचा नवरा मेलाय, कुणाला नवरे नाहीत, कुणाला सांभाळत नाहीत. हेच बाया ज्याचं घर चांगलं आहे, त्याच्या त्याच्या चुली पेटत्यात, त्याचे नवरे चांगले, त्याचे लेक चांगले, ते धंदा कशाला करते, कशाला रोडवर बसते? हा कशाला रोडवर बसते? आमचं नाही ना ते, म्हणून आम्ही रोडवर बसतो. आम्हाला भाडे भरायचे, आम्हाला किती काय चालवायचंय, आम्ही काय करणार काय? कुणाच्या लेकरं बायका भीक मागायची पाळी आली, भीक मागायची, भीक मागून तरी कुणी देणार आहे का? तुमच्यापाशी आलं तर तुम्ही देणार आहे का? हा? दांड्याने मारता म्हणलं तुम्ही काय देणार आहेत आम्हाला? हा? कुणापाशी जायचं, कुणापाशी न्याय मागायचा, कुणापाशी? नेत्यापाशी जाऊन देणार. जावं तुमचा कोणता नेता, कोणता नेता तुमच्या पाया पडतोय तो तुम्ही नाही. नेत्यापाशी गेले तर नेता नाही, नेता दाखवा. कुणापाशी जायचं साहेब सांगा. साहेब बोलूनच देत नाही, मला बोलू नका, जेवढं बोलायचं तेवढंच ऐकून घ्या, मी बोलतोय तेवढंच ऐकून घ्या. अहो काय ऐकायचं काय? हा ऐकायचं काय?
लष्करी हे व्यवसाय रहाटणी फाट्यावर आहे, फ्रूटचा धंदा आहे आमचा.
तुमचा व्यवसाय राहणे.
आम्ही एकदम कोपऱ्यावरती आहे, तरी आम्हाला मागे सरून लावलं तर नाही नाही म्हणतात गाड्या काढून घ्या. का गाड्या काढून घ्या? आम्ही काय खायचं? आम्ही काय खायचं सांगा ना. शंभर रुपयाचा जर माल आणला आणि पन्नास रुपयाचा जर पळतानी जर सांडला तर आम्ही काही खायचं? कसं जगायचं? आम्ही राहतो भाड्याच्या घरात. आमच्या लेकरं बाळ कसे, आमचे न- सगळ्यांची भाभी बोलली चुकीचं नाही बोलली. कोणाचे नवरे बेवडे आहेत, कोणाचे लेकरं आजारी आहेत. आता माझ्या लेकरांना भरपूर खर्च आलेला आहे. काय सहा महिन्याचं माझं घरभाडं थकलंय, मला का कुणी देणारच का यांचा अर्धा पगार मला? हा प्रत्येक माणसाला असं काहीतरी असतंच ना समोरच.
पण कुणी त्याला समर्थ नाही. ही लोक जर आले तर आम्हाला नेमकं धंद्याच्या टायमाला अडथळा घालतात, नेमकं ऐन टायमाला पाच वाजता बरोबर गाडी येऊन उभा राहते बोरकडे सायकलच्या दुकानापाशी.
कारवाई त्यांच्याकडे पुन्हा नाही कारवाई मागं.
का सगळ्या गाडी तिकडून एक घालून आली गाडी का एक वरून डागे चौकातून एक येते, दोन्हीच्या मधून आम्ही संकट गावतोय. गल्लीत तर किती पळणार आम्ही? हा, जाताना येताना गाडीला अडथळा होतो, किती माल सांडतोय, पडतोय, उचलतोय, पळतोय आम्ही. किती सहन करायचे ह्या लोकांचं? चौदाशे रुपये भरल्यात का लायसनला लाडीगुडी लावली आम्ही. चार वेळा साहेब जागा बघून आलाय, देतो देतो म्हणून आणि का आम्हाला तिथं जाग्यावर उतरलं का लगेच म्हणतो पैशाचं बोला. कुठून द्यायचे ह्या माणसांना पैसे? हा, भाडं द्यायचं का आम्ही खायचं का ह्यांना पैसे वाटीत बसायचं? लाडीगोडी लावले, चौदाशे रुपये घेतले, वापरले पैसे. आता त्याला पाच सहा महिने झालेत वापरतात पैसे. मग आमचं काय त्याचे व्याजबीज काही नाही का? पहिले सर्वे करताना करायचं नाही त्या जागेवरती का तुम्हाला इथं जागा नाही, तुमचा सर्वे होणार नाही म्हणून. सर्वे करताना म्हणले सर्वे करून घ्या, हे जागेवर तुम्हाला लायसन देतो म्हणून. आता का अडथळा आणतात लायसन द्यायला? आणि जागा पण बघून आले ही जागा तुम्हाला देतो म्हणून. आता जागा देत नाही, काही देत नाही तुम्हाला. ज्यावेळेस तुमचं जागा हक्काची होईल त्यावेळेस तुम्हाला लायसन देतो म्हणतात. हा, अशी लाडीगुडी का लावायची? मग लेकरा बाळाच्या आईने काय करायचं? कोणाची गरीब असती, कोणाची श्रीमंत असती. जी बाई रोडला बसती त्या बाईची गरिबी म्हणायचं. हा, त्यांना मागून एक दिवस मागू, दुसऱ्या दिवशी मागू, ते तिसऱ्या दिवशी देणार आहेत आम्हाला भीक मागून? अर्धा पगार देणार आहेत का आम्हाला? त्याच्या पन्नास पन्नास हजार साठ साठ हजार रुपये पेमेंट आहे त्यांना. आम्ही कोणाला मागायचं? आम्ही कष्टाचं करतो आणि कष्टाचंच खातोय ना, कुणाला भीक तर मागत नाही ना आम्ही. सगळ्यांची परिस्थिती तशीच आहे. आणि एखादा शेजारी पाजारी असला तो लगेच म्हणणार, ए पुढे घे गाडी, इथं माझ्या दुकानापाशी कशाला लावती का? त्याचा आहे का फुटपाथच्या खाली त्यांचा काय संबंध आहे? सांगा ना तुम्ही, काय संबंध आहे? अजिबात संबंध नाही. पण ते सुद्धा दुकानवाले आम्हाला अडथळा देतात. काय काय दुकानवाले दोनशे दोनशे रुपये भाडं घेतात. का फुटपाथवरचं भाडं आहे का त्यांना? त्यांचा संबंध आहे का रोडवरच्या? तरी ते भाडं घेतात. भाडं घेऊन संध्याकाळची भाजी घेऊन जातात गोड बोलून सनी दोनशे रुपये भाडं द्यायचं आणि तरी कारवाई थांबत नाही.
तरी पण कारवाई थांबत नाही भाडे.
मग दोनशे रुपये भाडं घेऊन ती गाडी जर आली तो का म्हणत नाही का बाई ही गाडी आली मी भाडं घेतो, ती पळू नका म्हणून कॉर्पोरेशनला का सांगत नाही? बरोबर आहे का चुकीचं आहे हे शब्द? आणि त्यांना जरी आता काय म्हणाला बोलवा इथं, तर मी काय बोलले ते मी सगळं उल्लेख करते इथं समोर समोर. आम्हाला म्हणले सर्वे करतो, लायसन देतो, आता का मागे सरले? पैसे घेऊन लाडी गोडी लावतात का आम्हाला? आणि नऊच्या पुढे नाही, साडे नऊ पावणे दहा वाजेपर्यंत गाडी चक्कर टाकती. दोन इंच याच्यात आम्ही गावतो, एक रटणी गावातून येते, खालून एक ती डागे चौकातून एक येते, तीन इंच्या मध्ये आम्ही रटणी चौकात सापडतो माहितीये का?
समोर गाड्या सोडते, मागत लोक. हा.
हा, किती सहन करायचे यांचं? चार इंच्या मध्ये जर आली गाडी तर आम्हाला पळता येत नाही. खालून गाडी आली तर पली पलीकडे गेम खेळावं लागतं, वरून गाडी आली तर इकडे पळावं लागतं, इकडून गाडी आली तर इकडे मंड्याकडे निघावं लागतंय. आम्हाला चार इंच्या संकट मध्ये आम्ही जगतो माहितीये का? कशी कशी आम्ही गेम खेळतो, कशी कशी गाडी काढतो. मी अशी सापडे ना, पाच वर्ष सापडले नव्हते तर मला डायमंड सूट मधून शॉर्टकट येऊन सनी मला पकडले. कशा पकडला असेल बघा मग. अख्खा माल माझा रोडवर उतरून घ्यायला लावला आणि गाडी घेऊन आले.
हा? एवढी तीन कॅरेट केळी, तुम्हाला सांगते, ऍपल, द्राक्षी, काय काय असेल ते बारा बोलीची गाडीवर असतात. एक क्वालिटी ठेवतं का माणूस? सगळ्या रोडवर क- ह्याच्यावर उतरून ठेवलंय माझा माल आणि गाडी टाकून आणली. हा, तेवढा माल मी लोकांच्या रिक्षा बोलून घेतला आणि ती घरी माल नेऊन ठेवला आणि दोन दिवस ठेवलं. तिसऱ्या दिवशी मग इथं हजार रुपयाची पावती करून मला गाडी दिली. ते मी पावती करून ते म्हणले, साहेब गेला निघून, म्हणले जावा, उद्या परवा दिवशी या म्हणले. त्यावेळेस मी चार दिवसांनी गाडी माघारी घेऊन गेली. त्या मालाचं काही झालं असं का नसेल नुकसान माझी? हा? फुकट येत आहे का माझा? पहाटे तीन वाजल्यापासून राबत होतो, संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत राबतोय, तेव्हा दहा रुपये वसूल होते आमचे. हा, किलो मागे आज म- रमजान चालू आहे, आता दहा रुपयाचं वीस रुपयाला वस्तू झालेली आहे. आणि गिऱ्हाईक काय म्हणतात, द्या ना शंभर रुपये किलो. अरे आम्हाला आहे का नाही त्याला कष्ट? पहाटे तीन ला रक्त वकतोय तेव्हा इथं अकरा वाजेपर्यंत बसतोय. कोण बा कोणाची हिंमत आहे नोकरदारवाल्याची? दाखवा बरं म्हणा, बसा म्हणा इथं आमच्या जागेवर, आम्ही माल भरून देतो. किती पैसे भेटतात तेवढे घेऊन जावा आणि बाकीचे आमचे मालाचे पैसे देऊन जावा.
माझं नाव आहे मंगला भगवान श्रीराम. आम्ही जेवणाचं ठेवतो तरी ते आठ सहा नऊ वाजता पुढे लावा गाडी म्हणतात. कसं लावायचं आम्ही? आमचं नवरे तिधोडे, आम्ही ख- करून खाणार माणूस गरीब आहे. रोज एवढं एवढं भात फेकतो, मग भाजी पाला सगळंच गाडी उचलून आणते.
सगळेजण बसून घ्या, सगळेजण खालीकडे अलीकडे सगळेजण.
मग आम्ही कर खा गाड्या उचलून आणलं तर ते दिवस रा- तीन महिने झाले ना आता आपण तीन महिने झाला रोज भाजी भात जेवणाच्या गरीब लोकांचं जेवायला वाटतो आम्ही. कुठं पन्नास रुपयाला वीस रुपये स्वस्त मध्ये जेवण, हा ते सुद्धा आम्हाला करून खायला दे नाही. कसं व्हायचं आमचं? रा- रात्री नऊचं पुढं कोण येणार आहे आमच्याकडे जेवणार? सरळ म्हणतात साध्या कपड्यावर येते तर आणि एक जण येते नंतर गाडी बोलून घेते, पिंजरा बोलून घेते. कसं व्हायचं आमचं? हा? आज जेवणारा मान लोकांना सुद्धा मारले, टाटा बिरकून सोडले. हा, यांचा कुठलं दादागिरी आहे ही? हा? आमच्याकडे ज- धंदाच बंद झाली. आम्ही काय करावं? याने काय देणार आहेत का सरकार आम्हाला पैसे?
अस्मिता होळकर. आम्ही फुटपाथवरती लावतो. आमचं त्या दिवशी पिशव्या उचलून नेल्या आणि मागचे मोठी मोठी दुकानं लावलेत आणि ते दादागिरी करायला लागलेत लोक आमच्या जवळ. आम्ही खूप जुनी आहोत तिथं, पंधरा वर्ष झाली आम्ही दुकान लावतो आणि ते पाच सहा वर्ष झाली ते लोक येऊन आणि ते लोक दादागिरी करायला लागले आणि इकडून पालिकेचं आमच्याकडं. आम्ही जगायचं कसं आणि काय क- कमवायचं ते सांगा आम्हाला. काय करायचं आम्ही, काय खायचं? आणि रोज पळापळी, रोजची पळापळी आहे, रोज पिशव्या धरायची आणि पळायचं. हा, रोजची ताकद किती आहे ना आमच्या बाई माणसात, तरी किती पळायचं आम्ही रोज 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 रोज. पिशव्या त्या दिवशी तर हातात ओढू ओढून आम्ही घेतल्या.
आज जे आंदोलन केलेलं आहे या संदर्भात तुम्ही शासनाकडे किंवा ग प्रभागकडे काय मागणी करत आहात?
ग प्रभागाचे क्षेत्रीय अधिकारी ननावरे साहेब यांनी चार्ज घेतल्यापासून या शहरातल्या त्यांच्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये अनेक अवैध धंदे, अवैध वाहतूक आणि चुकीचे कामं होतात. त्यांना सोडून गोरगरिबावरती अन्याय करायचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि ते आल्यापासून पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रामध्ये आम्ही सर्व क्षेत्रीय कार्यालयामध्ये म्हणजे आठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये आमचं कामकाज आहे, सगळी संघटना आमची काम करते. परंतु ननावरे साहेब अत्यंत चुकीच्या पद्धतीनं त्यांच्या सोबत असलेला महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स आणि पोलीस डिपार्टमेंटचा त्याने आधार घेऊन दंडुकेशाही पद्धतीने, दादागिरी पद्धतीने हे कारवाई करत आहेत. वास्तविक श्रमिक वर्ग, कष्टकरी वर्ग यांच्यासाठी केंद्राचा कायदा आहे, राज्याचा कायदा आहे आणि त्या कायद्याची अंमलबजावणी करावी या आणि त्यांना झोनची निश्चिती करावी, तोपर्यंत अतिक्रमण कारवाई करू नये अशा प्रकारचा कायदा असताना ते रात्रंदिवस घरी जातात, घरी जाऊन टी शर्ट बरमुडा घालून परत आठ नऊ वाजता येतात, परत कारवाई करतात. आमची लोकांनी जगायचं का मरायचा असा प्रश्न आलेला आहे. डांगे चौकाच्या परिसरामध्ये दोन आमच्या विक्रेत्यांनी रॉकेल टाकून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आमच्या राटणी पाट्यावरच्या महिला भगिनी रात्रंदिवस मेहनत करतात आणि आणलेला माल असा फेकून देऊन कारवाई करतात. म्हणजे एवढी एवढी अमानुष पद्धतीची दादागिरी पद्धतीची जी का आहे कारवाई, ती अत्यंत चुकीच्या पद्धतीची आहे. आमचं म्हणणं आहे, आम्ही भीक कोणाला मागत नाही, कायद्यानुसार मागतोय. यांनी पैसे भरलेले आहेत, या पैसे भरलेल्या लोकांना ताबडतोब दोन दिवसात प्रमाणपत्र दिलं पाहिजे. आणि आम्ही दहा ठिकाणी जागा सुचवलेल्या आहेत, त्या जागेची अंमलबजावणी तर झालीच पाहिजे, पण जोपर्यंत आपली झोन निश्चिती होत नाही तोपर्यंत त्यांनी कारवाई थांबवावी. आणि म्हणून आमच्या महिला भगिनी आजच्यापासून महिला भगिनी आमच्या दुर्गा माता आणि आमच्या खरा झाशीची राणी इथं बसलेल्या आहेत, त्या आज उप-, आजच्यापासून उपोषण करत आहेत. आणि जर नाही सुटला प्रश्न तर आमचं हे बेमुदत आंदोलन अशाच पद्धतीने सुरू राहील आणि नाही झाला तर पुढच्या याही पुढे आम्ही आक्रमक आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा ड प्रभाग आणि ग प्रभागाच्या सर्व विक्रेते माता भगिनी भावांच्या वतीने मी हा इशारा आज प्रशासनाला देतो.
प्रशासनाकडे प्रमुख मागण्या काय आहेत तुमच्या?
एक मागणी प्रथम तर प्रथम प्रत्येकाला फेरीवाला प्रमाणपत्र, ज्याला आपण लायसन्सचा दर्जा आहे, ते प्रमाणपत्र ताबडतोब दिलं पाहिजे. चौदाशे रुपये भरलेले आहेत, त्याचे प्रमाणपत्र ताबडतोब मिळालं पाहिजे. पण हे महानगरपालिका न देता कुठला तर दलाल येतो, एजंट येतो, म्हणतो दे दोन दोन हजार, दोन दे पाच हजार, हे जे पद्धतीने चाललेलं आहे ते चुकीचं आहे. लायसन दिलं पाहिजे. आणि आमच्या लोकांचं जिथं अडचण आहे, जिथं त्रास आहे, आमच्या संघटना, आमची टाउन वेंडिंग कमिटी समोर येईल आणि जागेच्या भिंतीच्या कडेला लावून जिथं त्रास होणार नाही अशा ठिकाणी त्यांना व्यवसाय करू दिलंच पाहिजे. आणि अशाच प्रकारचा कायदा आहे ते थांबवलं पाहिजे, प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि हॉकर झोनची अंमलबजावणी सगळ्या ठिकाणी झाली पाहिजे, यांना व्यवसायानुरूप जागा मिळाल्या पाहिजेत, या मागण्या प्रामुख्याने आज आहेत.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.